नमस्कार. आता आपल्याला असं पाहायला मिळतं की निरूपाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते, कारण या नालायक पंकजमुळे निरूपाचा अपमान सत्य आणि मीराने चांगलाच केलेला असतो. त्यामुळे ती नजर कोणाशीही मिळवू शकत नसते. सुधाकरराव बेडरूममध्ये येतात तेव्हा निरूपा सुधाकररावांना बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? अहो कधीतरी तुमच्या आईसमोर माझी बाजू घेत जा ना. तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं कशी बाजू घेऊ तुझी? अगं प्रत्येक वेळेला तू चुकतेस, प्रत्येक वेळेला तू माती खात असतेस आणि मी तुझी बाजू घ्यायची? अगं स्वतःच्या मनाला विचार जरा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, सासूबाई अहो बाबांशी कशाला भांडताय, बाहेर येऊन बोला काय बोलायचं आहे ते. तेव्हा लगेच निरूपा मीराच्या अंगावर धावत येत म्हणते, ए मीरा मला नाही बोलायचं असं, हिंमतच कशी होते ग तुझं असं बोलायची? मीरा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुझी सासू आहे, तू माझी सासू नाहीयेस. ह्या अशा ऑर्डर सोडायच्या नाही. तेवढ्यात आजी बोलते, पण इथे मी तुझी सासू आहे ना, आणि अगदी खमकी आहे तुझ्यावरती ऑर्डर सोडायला. कोण समजतेस कोण ग तू निरूपा स्वतःला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघा सासूबाई, मला काही वाद घालायचा नाहीये, पण तरी पण सांगते, या मीराने माझ्यासमोर अगदी शांतपणेच बोललेलं पाहिजे आणि जर का तिला ते बोलता येत नसेल ना तर तिची लायकी मला दाखवता येईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलंच आहे की मला वाईट टाकायचं, तुम्ही असं का वागता, का माझा अंत पाहता? तेव्हा सुधाकरराव बोलतात, गप्प बस ग, किती नाटकी बाई आहेस तू. अगं स्वतः जे लपवलं, जे काही केलं, स्वतःच्या लेकाला पाठीशी घातलंस, त्यामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, हे सर्व मान्य करण्यापेक्षा स्वतःचाच माज कसा असेल हे तू दाखवतेस. निरूपा कधीतरी स्वतःहून चार पावलं मागे जायला शिक, कारण ही गोष्ट तुझ्यात नाहीच आहे निरूपा. तेव्हा निरूपा बोलते, पुरे, आता मला हा विषयच वाढवायचा नाही. तेव्हा लगेच निरूपाला सुधाकरराव बोलतात, विषय वाढवायचा नाही, विषय आधी स्वतः सुरू करायचा आणि संपवायचा कधी हे सुद्धा तूच सांगणार. निरूपा अगं जरा वागताना विचार केला असतास तर ही वेळच आली नसती. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, काय वागले मी? माझ्या मुलाला पाठीशी घातलं, यात काय चूक केली? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, चूक काहीच केली नाहीस, तुझ्या मुलाला पाठीशी घालण्याबाबतीत माझं काहीच म्हणणं नाही, पण कोणत्या गोष्टीत पाठीशी घातलं पाहिजे याचं जरा तरी ज्ञान असेल ना तर बोल.
तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस हे मात्र लक्षात ठेव. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, सासूबाई मला कळतंय तुम्ही माझा अपमान करताय, मला समजतंय, पण सासूबाई मी जे काही बोलते ना ते खरं बोलतेय. प्लीज सासूबाई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, गप्पा बस ग, तुझं तोंड बंद कर. हे बघ मी तुझ्याशी चांगलं वागते ते फक्त आणि फक्त कोणासाठी ते तुला चांगलंच माहिती आहे ना. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, तुम्ही आणि माझ्याशी चांगलं वागता, तुम्ही कधी माझ्याशी चांगलं वागता ते सांगा. फक्त आजी आल्या की तुम्ही त्यांना घाबरून राहता, बाकी तुम्ही मला अजिबात मान देत नाही आहात. खरं सांगू का, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाहीये. आता तर तुमचं तोंड घ्या आणि इथून निघून गेलात तर बरं होईल. तेव्हा मीराच्या अंगावरती निरूपा धावत जात असते आणि सणसणीत कानाखाली मारणार तेवढ्या सुधाकरराव सणसणीत असं निरूपाचं थोबाड फोडतात. तेव्हा मात्र निरूपा त्यांच्याकडे बघते आणि म्हणते, अहो तुम्ही मला मारलं. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, हो मारलं, कारण मला तुझ्यावरती हात उचलावा लागला निरूपा, कारण तुझं वागणंच तुला कळत नाही. निरूपा कधीतरी स्वतःला सुधार, कधीतरी. मला तर आता समजतच नाहीये काय करावं ते. अगं मुलांना पाठीशी घालणं वेगळं, पण तुला मात्र ते सुद्धा समजलं नाही. निरूपा आज मी या मुलांसमोर सुनांसमोर तुझा अपमान करतोय, कारण तूच तशी वागतेस म्हणून. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा चांगली चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की आजी निरूपाला बोलते, निरूपा आता एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही निरूपा. निरूपा तुझे दिवस भरले. तेव्हा मात्र निरूपा बोलते, बस झालं सासूबाई, तुम्ही जे काही बोलताय ना ते बंद करा. तुम्हाला काय वाटलं सासूबाई, तुम्ही काही बोलाल आणि मी शांतपणे ऐकून घेईल? तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, बस आता थांबा. ए मीरा, ही नाटकं आहेत ना तुझी बंद कर. तुझ्यामुळे ही सर्व लोक मला जाब विचारतायत. प्लीज प्लीज ही तुझी नाटकं बंद कर. तेव्हा मात्र मीरा चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, पुरे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा शांत हो, तुला एवढा हायपर व्हायची गरज नाही, कारण निरूपाला हेच पाहिजे. निरूपा उगाचच तुझ्याशी असं वागतेय. आणि खरं सांगू का, तू शांत होशील का? खरंच सांगतोय, तू शांत हो, तू नको एवढी काळजी करूस बाळा. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, नाही बाबा, आजपर्यंत मी सगळं काही शांततेनेच घेतलं, पण आता नाही. आता मला कोणतीच गोष्ट शांततेने करायची नाहीये.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकली की सासूबाई कधीच सुधारणार नाहीत, त्यांना धडा शिकवावाच लागेल आणि त्याचसाठी मी प्रयत्न करते. सासूबाई तुम्ही जरा स्वतःला सुधारा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, चल धूमकेतू, कुणाला काय सांगतेस तू? अगं जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, तशीच निरूपाची गत झालीये. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पनवती, हिम्मत कशी झाली तुला मला कुत्रा म्हणायची? तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप आजी तू तरी ऐकलंस का मी हिला कुत्रा म्हणालो, हिचं नाव तरी घेतलं का? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे गप्प बसशील का जरा? तेव्हा लगेच निरूपा बोलते, बघितलं का सासूबाई, हे आहेत का तुमचे संस्कार तुमच्या नातवावरती? कसा बोलतो बघितलं ना, आता तरी बोला ना काहीतरी. तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा याला तूच जबाबदार आहेस. निरूपा कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाहीये, तुला जसं वागायचंय तसं वाग, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव निरूपा, शेवटी दिवस प्रत्येकाचे येतात आणि वेळ ही प्रत्येकाचीच येत असते. त्यामुळे जर का वेळेचा जर का विचार करत असशील तर एक दिवस तू तोंडावर आपटणार आणि चांगलीच आपटणार, मला माहिती आहे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करत असते. तर इकडे निरूपाला खूप राग आलेला असतो आणि निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि निरूपा तिथून तावा तवात निघून गेलेली असते. सुधाकरराव डोक्याला हात लावतात आणि बसतात आणि म्हणतात, काय करू मी मी या बाईचं? तेव्हा लगेच आजी बोलते, काय करू नकोस आणि डोक्याला हात तर लावूच नकोस, कारण ही बाई कधीच सुधारण्यातली नाहीये. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं पण मीरा आणि सत्यजितच्या संसारात ढवळाढवळ करतेय. तेव्हा लगेच आजी बोलते, तिला कितीही प्रयत्न करू देत मीरा आणि सत्यजितच्या संसारात ढवळाढवळ करायची, तरी एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तरी मीरा आणि सत्यजितच्या आयुष्यात कोणतंच वादळ मी येऊ देणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची सुद्धा, मी माझ्या मीरा आणि सत्यजितच्या आयुष्याला कोणालाच अशी उद्ध्वस्त करू देणार नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, आई तू इथे असतेस कुठे? तेव्हा आजी बोलते, आता मी कायमचीच इथे राहण्याचा निर्णय घेतलाय. तेव्हा मीरा बोलते, आजी खरंच thank you. इकडे निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. ती म्हणत असते, प्रत्येक वेळेला ही ही म्हातारी मलाच बोलत असते, हिची हिंमतच कशी होते माझ्याशी असं बोलायची? ते काही नाही, या म्हातारीला मला चांगलाच दणका दाखवावा लागेल, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर या म्हातारीची चांगलीच धिंड काढेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला चांगलंच सुधाकर, आजी आणि मीराने सुनावलंय की नाही कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.